आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राष्ट्रवादीच्या जल्लोषानं शहर दणाणले, घड्याळानं दिग्गजांचे बारा वाजवले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राकेश माळी व नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व समर्थकांनी दिलखुलास साजरा केला विजयाचा महाजल्लोष. दिनांक बावीस डिसेंबर रोजी सोमवारी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सामाजिक कार्यकर्ते राकेश माळी यांच्या मातोश्री कलावतीताई माळी शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्षपदी जनतेच्या आशीर्वादानं मोठ्या मताधिक्याने निवडून आल्यानं आज रोजी मोठ्या जल्लोषात विजयी झालेले नगरसेवक, शेकडो कार्यकर्ते व समर्थकांनी शिंदखेडा शहरामध्ये ढोल ताशांच्या गजरात व डीजेच्या गाण्यावरील ठेक्यात मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी शिंदखेडा शहरातील संपूर्ण परिसर हा दुमदुमून गेला होता. निवडणूक विजयाचा जल्लोष हा साहजिकच प्रचंड आनंदात व मोठ्या उत्साहात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी साजरा केला. कारण कार्यकर्त्यांना थेट पालकमंत्र्यांच्या भाजपाच्या उमेदवार रजनीताई अनिल वानखेडे यांचा पराभव करून दाखवलाय. त्यात विशेषतः शिंदखेडा शहरातील मतदारांनी नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादीला जास्त पसंती दर्शवली आहे. निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर प्रशासनाच्या निर्देशानुसार व नियमानुसार मतमोजणीच्या दिवशी मिरवणूक किंवा आनंद उत्सव साजरा न करता दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सोमवार रोजी राष्ट्रवादीचे उमेदवार व कार्यकर्त्यांनी तसेच समर्थकांनी फटाके फोडून एकमेकांना मिठाई भरवून आणि जोरदार घोषणा देत आनंद व्यक्त केला. विजयानंतर उमेदवार कार्यालयाबाहेर मोठ्या संख्येनं समर्थक जमा झाले होते. ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी गुलाल व फुलांची उधळण करत अभिनंदन केले. दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. प्रशासनाच्या सूचनानुसार जल्लोष मर्यादित स्वरूपात करण्यात आला. राष्ट्रवादीचे राकेश माळी तसेच नगरसेवक पदाचे सर्व विजयी उमेदवारांनी समर्थकांचे आभार मानत जनतेच्या विश्वासाला पात्र ठरवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचं आश्वासन दिले. लोकशाही प्रक्रियेत मिळालेला हा विजय जनतेचा कौल असल्याचं सांगत पुढील काळात विकास कामांना प्राधान्य देणार असल्याचंही शिंदखेडा शहरातील नगरपंचायत निवडणुकीत किंगमेकर राष्ट्रवादीचे राकेश माळी, माजी आमदार रामकृष्ण पाटील, पदाधिकारी श्यामकांत सनेर व सुभाष माळी तसेच सर्व नगरसेवक उमेदवार यांनी यावेळी सांगितले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.